तटकरे साहेबांची मुलगी पहिल्यांदा सदस्य झाली आणि अध्यक्ष झाली. मी पवारांचा नातू, अजितदादांचा पुतण्या, जिल्हा परिषद सदस्य होतो, झालो का अध्यक्ष? जेव्हा राष्ट्रवादी, शिवसेना आणि काँग्रेस मिळून सत्ता आली, आमदार झालो. पवार साहेबांचा नातू, अजितदादांचा पुतण्या, झाला का मंत्री? झाला का राज्यमंत्री? तटकरे साहेबांची मुलगी झाली ना राज्यमंत्री? मग आम्ही कुठं विरोध केला का? पदासाठी लाच लाचारी केली का? अहो, एखाद्या सभेमध्ये खुर्ची नसेल तर मी खाली बसतो, कारण का कुठल्या तरी पदाधिकाऱ्याला खुर्ची मिळाली पाहिजे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं RAJKIYA SAMACHAR या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. बातमी आहे रोहित पवार यांच्या संदर्भातले. रोहित पवार यांनी vidhanbhavanat एक आंदोलन केलं. त्यांच्या मतदारसंघामध्ये एम I D सीच्या प्रश्नी त्यांनी हे आंदोलन उभं केलं होतं. एम I D C असं फलक असलेला टी शर्ट परिधान करून ते vidhanbhavanat गेल्याचं पाहायला मिळालं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या दोन फळी निर्माण झाल्या. एक फळी अजित पवार गट आणि दुसरी फळी शरद पवार गट. अजित पवारांच्या सोबत जे आमदार गेलेत त्यांना मंत्रिपद देण्यात आले. अजित पवार उपमुख्यमंत्री झाले आणि सत्तेमध्ये सहभागी झाले. परंतु जे राष्ट्रवादीचे आहेत ते एकनिष्ठ म्हणून शरद पवारांच्या सोबत राहिले आणि त्यातच शरद पवारांचे सोबत रोहित पवार हे देखील शरद पवार यांच्या सोबत राहिले. आम्ही शरद पवारांच्या सोबत राहिलो, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसोबत आणि शरद पवारांसोबत एकनिष्ठ आहोत असं रोहित पवार वारंवार सांगतात.
ठीक आहे, लोकांची भूमिका असते, लोकशाही आहे, तुम्हाला काय बोलायचं माझ्या विरोधात बोला, पण माझ्या विरोधात बोलत असताना तुम्ही लाचारी, गद्दारी, विश्वासघात, विचार सोडण्याचे अलिगेशन ह्या कुणीही करू शकत नाही. याचा अभिमान जसा maharashtra च्या नागरिकाला, प्रत्येक नागरिकाला आहे, तसा मला सुद्धा आहे. त्यामुळे मी विचारसरणीबरोबर राहण्यासाठी, संघर्षाची भूमिका घेण्यासाठी कुठेही घाबरलेलो नाही आणि पुढे घाबरणारही नाही.
जसं की आपण पाहिलं, आदिती तटकरे यांच्याविषयी रोहित पवार यांनी प्रचंड संताप व्यक्त केलेला आहे. रोहित पवारांनी आदिती तटकरेवरती निशाणा साधलेला आहे, कारण आदिती तटकरे आणि आदिती तटकरे यांचे वडील सुनील तटकरे हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये शरद पवार तसेच अजित पवार यांच्या सोबत काम करायचं आहे. परंतु ज्या वेळेस अजित पवार यांनी वेगळी फळी निर्माण केली त्यावेळेस आदिती तटकरे आणि सुनील तटकरे हे शरद पवार यांच्या गटातून बाहेर पडले आणि ते वेगळा गट म्हणून सत्तेमध्ये सहभागी झाले. ते सत्तेमध्ये सहभागी होताच आदिती तटकरे यांना मंत्रिपद देण्यात आलं.
कारण ते पवार साहेबांबरोबर राहिलेले आहेत. आम्ही भूमिका या पदाधिकाऱ्यांच्या बाजूला घेतोय, आम्ही भूमिका कार्यकर्त्यांच्या बाजूला घेतोय, कारण ही भूमिका आज घेणं महत्वाचं आहे. खुर्ची महत्वाची नाही, पद महत्वाचं नाही.
मग आम्ही काय बोललो पाहिजे? आमच्यावर अन्याय झाला, आमच्यावर अन्याय. अरे सहानुभूती अशा पद्धतीने घेऊन काय फायदा? सहानुभूती मिळाली पाहिजे, त्याचं राजकारण झालं पाहिजे असं मी म्हणत नाही, पण भूमिका भूमिका घेणं तर महत्वाचं आहे. खोत जेव्हा पवार साहेबांच्या विरोधात बोलतात, आज हे नेते बीजेपी बरोबर असले तरी आज त्या नेत्यांपैकी कुणी ठो ठोस भूमिका घेतली पवार साहेबांच्या बाजूने या खोताच्या विरोधात? घेतली का कोणी भूमिका? का तुम्ही विसरला चाळीस वर्ष? का विसरला तुम्ही पस्तीस वर्ष? अरे मी पस्तीस वर्षाचा असू नाही तर सदोतीस वर्षाचा नाही तर दहा वर्षाचा असू, अरे पण मी भूमिका घेतोय. भूमिका घेणं महत्वाचं. विचारसरणीला तुम्ही लावा, माझ्या मतदारसंघात या, तुम्ही सभा घ्या, मला पाडण्याचा प्रयत्न तुम्ही करा. मी माझ्या मतदारांवर विश्वास ठेवून आहे. गेल्या चार वर्षात मी काय कामं केलेली आहेत.
आदिती तटकरे आणि सुनील तटकरे हे शरद पवार यांच्या गटातून बाहेर पडले आणि ते वेगळा गट म्हणून सत्तेमध्ये सहभागी झाले. ते सत्तेमध्ये सहभागी होताच आदिती तटकरे यांना मंत्रिपद देण्यात आलं आणि त्यावरूनच आता रोहित पवार यांनी निशाणा साधलेला आहे. आदिती तटकरे यांच्यावरती त्यांनी निशाणा साधलेला आहे. त्यांना मंत्रिपद मिळाले, मला साधं अध्यक्षपद सुद्धा मिळालं नाही, पण तरी देखील मी शरद पवार यांच्यासोबत एकनिष्ठ आहे आणि एकनिष्ठ राहणार असा पवित्रा रोहित पवार यांनी घेतला. एम I D सीच्या प्रश्नासंदर्भात रोहित पवार यांनी आक्रमक असं आंदोलन vidhanbhavanात केल्याचं आपण पाहिलं. शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या जवळ भर पावसात ते त्या आंदोलनासाठी बसलेले होते. त्यानंतर रोहित पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये vidhanbhavanामध्ये खडाजंगी आपल्याला बघायला मिळाली. रोहित पवार यांच्यावरती अजित पवार यांनी निशाणा साधला आणि ते म्हणालेत की एवढ्या पावसात तिथं बसायची काय गरज होती. रोहित पवारांना अजित पवारांनी vidhanbhavanात दम दिला, परंतु या कुठल्याही गोष्टीला न जुमानता रोहित पवार यांनी आपला लढा मजबूत ठेवला आणि ते एम I D C असा फलक असलेला टी शर्ट परिधान करून, शर्ट परिधान करून, जॅकेट परिधान करून vidhanbhavanात आल्याचं आपण बघू शकतो. तर मंडळी, अशा पद्धतीने रोहित पवार आणि आदिती तटकरे यांच्या संदर्भाने हा व्हिडिओ आपण प्रकाशित करत आहोत. रोहित पवार रोहित पवार हे नेहमीच आपल्या आक्रमक शैलीने आणि अभ्यासू वृत्तीच्या भाषणाने सदैव vidhanbhavanात सर्वांचं लक्ष वेधत असतात. रोहित पवार यांनी जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत त्या मुद्द्यांवरनं राजकीय जाणकार त्यांना लंबी रेस का घोडा असं म्हणून देखील संबोधत आहेत. रोहित पवारांच्या संदर्भातला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर निश्चितच शेअर करा. अशाच आणि यासारख्या असंख्य दर्जेदार उत्कृष्ट माहितीसाठी तुम्ही बघत राहा.